आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA न्यूज. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी. परतवाडा शहरात गँगस्टरांची टोळी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा व परतवाडा पोलिसांची कारवाई. काल दिनांक दोन ऑक्टोबर रोजी एक मोठी धक्कादायक घटना परतवाडा शहरातून उघडकीस आली आहे. घटना अशी की अमरावती जिल्ह्यातील परतवाडा शहरामध्ये काल रात्री दहा ते अकरा वाजताच्या दरम्यान खापर्डे प्लॉटमधील ब्राह्मण सभा कॉलनीमध्ये गँगस्टर असल्याचा संशय पोलिसांना आला होता. संशयाच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा व परतवाडा पोलिसांनी लगेच धाड टाकून संशयित असलेल्या तेरा जणांच्या टोळीला अटक केली आहे. हे गँगस्टर असल्याचे समजत असून खंडणी व वसुली गुंड असल्याचे देखील सांगितले जात आहे. ब्राह्मण सभा कॉलनीमध्ये ते भाड्याने राहत होते. त्या गुंडांनी गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे. सदर प्रकरणात परतवाडा पोलीस, स्थानिक गुन्हे शाखा अमरावती व मुंबई पोलीस पुढील तपास करत असून लवकरच प्रकरणाचा खुलासा होणार असल्याचे समजत आहे. AMRAVATI MAZA न्यूज, भूषणराव, अचलपूर, परतवाडा.